नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून कांदा बाजारात मोठी वाढही झाली नाही आणि मित्रांनो दोन रुपयाची वाढ होते तर त्यामध्ये पुन्हा एक रुपयाची किंवा दोन रुपयाची मंदीही येत आहे. म्हणून मागच्या आठ ते पंधरा दिवसापासून कांदा बाजारभाव हे मित्रांनो स्थिर आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की कांदा बाजारभाव यापेक्षा जास्त वाढतील का? सध्या कांदा हा विकायला पाहिजे की मित्रांनो आणखी काही वेळ हे वाट पाहणे योग्य आहे? कांद्याचे बाजारभाव हा चार हजाराचा टप्पा गाठतील काय? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्याचा प्रयत्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, सध्या जर आपण एकूण कांद्याची परिस्थिती बघितली, कांदा बाजारभावाची समजली आणि मार्केटचा जर मित्रांनो आपण आढावा घेतला तर आपल्याला एक गोष्ट समजते की कांद्याचे भाव आता जी बाजार समितीत आवक दाखल होत आहे या आवकेवर मित्रांनो ठरत आहे. सध्या जर मित्रांनो कांदा बाजार समितीत पन्नास गाड्या दाखल होत आज मित्रांनो होत आहे आणि आज जर कांद्याला तीन हजार रुपये भाव मिळाला आणि उद्या जर साठ गाड्या बाजार समितीमध्ये आल्या तर मित्रांनो हा भाव सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपयावर जाईल. पण मित्रांनो त्याच पन्नास गाड्यांच्या बदल्यात जर पंचेचाळीस गाड्या गाड्या जर उद्या मित्रांनो मार्केट बाजार समितीत गेल्या तर त्याच्यामध्ये दोन रुपयाची वाढ होऊन जाईल. हा कांदा बाजारभाव बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत जाईल. म्हणून एक गोष्ट मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांनी जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांच्याजवळ स्टॉकमध्ये कांदा आहे, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की सध्या कांद्याची परिस्थिती ही फक्त शेतकऱ्यांवर आहे. शेतकरी कांद्याच्या बाजारभावाला सध्या कुठेही घेऊन जाऊ शकतो. शेतकऱ्याच्या जर मित्रांनो मनात आलं तर तो कांदा उत्पादक शेतकरी कांद्याचे बाजारभाव हे पस्तीस रुपये चाळीस रुपयांच्या वर नेऊ शकतो आणि त्याच्यात जर मनात आलं तर तोच कांदा उत्पादक शेतकरी कांद्याचे भाव हे वीस रुपयावर किंवा दहा रुपयावर आणू शकतो. कारण मित्रांनो सध्या भारतातील आणि कुठेच जगात नवीन कांदा हा निघत नाही आहे. बाहेर देशातही मित्रांनो अफगाणिस्तान असेल, वेगळ्या देशांचा कांदा हा जवळपास एक महिनाभर निघणार नाही आहे. आणि भारतातही मित्रांनो कर्नाटकचा कांदा हा पंधरा ते वीस ऑगस्ट पर्यंत नवीन कांदा निघणार नाही आहे. म्हणून सध्या सर्व कांद्याची जे परिस्थिती आहे, कांदा बाजारभावाचं मित्रांनो पुढचं गणित आहे, हे ज्या शेतकऱ्यांकडे किंवा ज्या व्यापाऱ्यांकडे कांदा हा स्टॉकमध्ये आहे त्या व्यापाऱ्यांवर मित्रांनो अवलंबून आहे. आता त्या व्यापाऱ्यांनी, त्या कांदा शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे की आपल्याला आपला कांदा कधी विकायचा आहे.
त्यांनी जर मित्रांनो आजच आपला पूर्ण कांदा बाहेर काढला आणि आजच जर मित्रांनो ते विकायला गेले आणि त्यांनी जर मार्केटमध्ये धावपळ केली तर कांद्याचे भाव हे आणखीन पाच रुपयांनी पडू शकतील. पण त्यांनीच मित्रांनो आणखीन वीस ऑगस्ट या तारखेला अनुसरून आपली कांदा विक्री केली आणि कांदा हा थोड्या प्रमाणात अडून आणि थोड्या प्रमाणात मित्रांनो बाहेर काढला आणि आपल्या कांदा विकण्याचं जर योग्य गणित ठरवलं आणि येणाऱ्या आजची मित्रांनो जवळपास पाच तारीख आणि येणाऱ्या चाळीस दिवसाचं मित्रांनो त्यांनी तीस दिवसाचं गणित ठरवलं आणि याप्रमाणे जर आपली कांदा विक्री केली, बाजार समितीची जी आवक आहे ही आवक जर आपल्या आवाक्यात घेतली, आपल्या कंट्रोलमध्ये घेतली तर मित्रांनो नक्कीच कांद्याच्या बाजारभावात चार ते पाच रुपयाची तेजी ही मित्रांनो येऊ शकते. कांद्याचे बाजारभाव हे चाळीसशे पार करू शकतात. तर मित्रांनो हीच होती कांद्याच्या बाबतीत बाजारभावासंबंधी माहिती. म्हणून कांद्याचे बाजारभाव हे सध्या फक्त शेतकऱ्याच्या कंट्रोलमध्ये आहेत. शेतकरी ठरवू शकतो की कांद्याचे बाजार हे जाणार कुठं. म्हणून मित्रांनो तुमच्या कांद्याचं योग्य नियोजन करून कांदा विका. जास्त तुमचा जर एक नंबर चांगल्या क्वालिटीचा कांदा असेल तर त्याला नक्कीच थांबवा. तुमचा कांदा जर थोडा हलका असेल तर त्याला थोड्या थोड्या प्रमाणात विकत राहा. धन्यवाद मित्रांनो.